आपण लहानपणी शाळेत असताना गृहपाठ केला असेल. अनेक विद्यार्थी गृहपाठ पूर्ण न केल्यामुळे मास्तरांचे फटके खायचे. त्यामुळे गृहपाठ पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांची धडपड असायची. सध्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी जात असल्याचं दिसत आहे, तर मागे बसलेला मुलगा सीटवर वही ठेवून लिहिताना दिसत आहे. तो आपल्या अभ्यासात एवढा मग्न आहे की त्याने वर मान काढून बघायलाही तो तयार नाही. सध्या त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालत आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिला स्कूटरवर चाललेली आहे त्याला शाळेत सोडण्यासाठी आणि तो आपला अपूर्ण अभ्यास मागे बसून पूर्ण करण्यासाठी त्याची धडपड चालू आहे. परंतु त्याचा अभ्यास असा होईल का किंवा हे खूप धोकादायक अशा अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी या व्हिडिओवरती केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.